नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आनंद रामायणातील रामाष्टकम स्तोत्रातील दुसरा श्लोक आज प्रसारित होत आहे. संसारसारं निगमप्रचारं धर्मावतारं हृतभूमिभारं सदा विकारं सुखसिंधुसारं श्रीरामचंद्रं सततं नमामि. रामचंद्र कसे आहेत? तर संसारसारम, संसाराचं सार आहेत. सार आहेत म्हणजे काय? गाभा आहे. गाभा आहेत म्हणजे काय? संसार कसा करावा, या भवर सागरातून कसं तरून जावं, हे आपल्याला श्री रामचंद्र शिकवतात. निगमप्रचारम, निगम म्हणजे वेद, वेदांचा प्रचार करणारे आहेत. वेदांचा प्रचार करणारे का म्हटलेलं आहे? कारण जेव्हा विश्वामित्र प्रभू श्री रामचंद्रांना त्यांच्या यज्ञाच्या रक्षणासाठी घेऊन गेले तेव्हा विश्वामित्रांनी रामांना सर्व प्रकारची वेदविद्या दिलेली होती. त्यांना वेदविद्या पारंगत केलेलं होतं. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या तिन्ही लोकांचं अध्ययन प्रभू श्री रामचंद्रांनी ह्या ऋषींजवळ, विश्वामित्र ऋषींजवळ केलेलं होतं. म्हणून त्यांनी वेदांचा प्रचार केला, म्हणून त्यांना निगमप्रचारम असं म्हटलेलं आहे. विश्वामित्र प्रियश्रुतीही असं आपण रामरक्षेत म्हणतो पहा. म्हणजे ज्यांच्यावर कानांद्वारे विश्वामित्रांनी सर्व वेद अध्ययन करविलं ते विश्वामित्र आणि ते प्रभू श्रीराम आणि तेच वेद. पुढे म्हटलंय धर्मावतारम, त्यांनी धर्माचा अवतार घेतला, धर्माच्या रक्षणासाठी अवतार घेतलेला आहे, आपल्याला माहिती आहे. भगवंताचं वचन माहिती आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती, जेव्हा धर्माला ग्लानी येईल तेव्हा धर्माच्या रक्षणासाठी अभ्युत्थानम अधर्मस्य, मी अवतार घेईन. म्हणून धर्माच्या रक्षणासाठी त्रेतायुगात प्रभू श्री रामचंद्रांनी अवतार घेतला. हृतभूमिभारम, हृत म्हणजे नष्ट करणं, हरण करणं. त्यांनी भूमिभार हलका केला. भूमिभार हलका केला म्हणजे काय केलं? या भूमीवर जे राक्षसांच्या रूपाने जो भार होता तो त्यांनी हलका केलेला. अनेक राक्षस त्या काळी भूमीवर होते. आपल्याला त्यातली काही नावं माहिती आहेत. कबंध माहिती आहे, सुबाहू माहिती आहे, मारीच, ताटिका, त्याच्यानंतरही अनेक राक्षस आणि खरं म्हणजे हा रावण, या सगळ्यांचा वध करण्याचं काम केलं आणि भूमीचा भार त्यांनी हलका केला. सदा विकारम, कुठल्याही प्रकारचा विकार श्रीरामांना कधी शिवला नाही. त्यांनी एक पत्नी व्रत धारण केलं आहे, एक बाणव्रत त्यांचं धारण होतं. त्याच्यामुळे शूर्पणखा आणि इतर अनेक सुंदर सुंदर स्त्रियांनी जरी त्यांना मोहित करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते कधीही मोहित झाले नाहीत. कुठल्याही प्रकारचा वाईट विचार, वाईट विकार त्यांना शिवला सुद्धा नाही. सुखसिंधुसारम, म्हणजे काय की सर्व सुखांचा सागर आहेत प्रभू श्रीराम. सिंधू म्हणजे समुद्र, सर्व सुखांचा समुद्र, सुखांचा आगर असे प्रभू श्रीरामचंद्र आहेत. तर अशा श्रीरामचंद्रम सततन नमामी, अशा प्रभू श्रीरामचंद्रांना मी सतत सदोदित नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.